आई, आई, मला जॉब लागला. अरे वा, अभिनंदन बेटा. मी पप्पांना सांगून येते. हो, खाली असतील मग काकांच्या इथे. हो. आई. हा? Thank you मला सपोर्ट करण्यासाठी. तुझ्यामुळे झालंय हे. तुला thank you बोलायचं असेल तर मला नको बोलू. मग? तो क्रांती सूर्य, ज्यांनी आपल्या भारत देशात शैक्षणिक क्रांती घडवून आणली.
बळीराजाचा आसूड महात्मा ज्योती.
अंधकाराने भरलेल्या या भारत मातेच्या लेकींच्या आयुष्यात ज्ञानाची ज्योत पेटवली.
ज्ञानियांची माय सावित्री होती.
स्त्रियांच्या भविष्याचा मनापासून विचार करणाऱ्या एका थोर महापुरुषाला त्यांच्या पत्नीची खंबीर साथ होती. आज तुम्हा शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणाऱ्या मुलींचं अस्तित्व फक्त या दोघांमुळे. मुलींच्या स्वप्नांना पंख देऊन आसमंतात झेप घेण्याची शक्ती त्यांनी दिली.
आभाळाएवढी माणसं होती.
Thank you त्या महात्मा फुले आणि सावित्री माईंना बोल.
सावित्री ज्योती, सावित्री ज्योती, सावित्री ज्योती, सावित्री ज्योती. सावित्री ज्योती, सावित्री ज्योती. सावित्री ज्योती, सावित्री.